अभिनंदन आहे बघा, सुंदर अशा गाड्या धावत्यात बघा. आज झाले तुफानी बिंदोरचा मानकरी, भोर तालुक्याची शान अभय शेठ बोडरे किकवेकरांचा आणि अक्षय मदने गुणावर यांचा ओव्हरटेकचा बादशाह लाडका किंग मेकर संजय आणि त्याच्या जोडीला संतोष मोडक सरपंच वडकी यांचा नखरेची गाडी धावते. विरुद्ध गाडी अक्षय शेठ धावले सांगवी यांचा वजीर आणि संग्राम बनकर कोरेगाव यांचा जीवा 78 78. विजय गाडी जलने वाले राख और चाहने वाले लाख है, असा किंग मेकर संजय आणि नखऱ्या. याच गाडीचा ड्रायव्हर सुट्ट्या निकालाचा बादशाह, मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा गोट्या ड्रायव्हर हरीश चंद्रकार आणि सचिन ड्रायव्हर आर्वीकर. परफेक्ट नियोजन गोट्या ड्रायव्हर हरीश चंद्रकार, बंटी शेठ गाडे पाटील, संजय ग्रुप किकवी, राहुल्या ग्रुप पुणे शहर, नंद्या ग्रुप निदान. अभिनंदन.
आम्ही कुणाच्या नादाला लागत नाहीत, पण आमच्या नादाला जर कोण लागलं तर आम्ही सुद्धा शिंगावर घेतल्याशिवाय शांत बसत नाही.
किती आले नि गेले.